वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. प्रकृते क्रियमाणानि गुणे कर्माणि सर्वशः अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते. सर्व गोष्टी ह्या प्रकृतीच्या नियमानुसार होत असतात. आपलं शरीर जे चालत आहे आणि आपण जे वर्तन करतो, आपण तीन गुणांना बांधलेलो आहे, रज तम सत्व. तर रजोगुण कसा बांधतो आपल्याला? रजो रागात्मक विद्धी. रजो म्हणजे रजोगुण हा आवडरूप आहे, रागात्मक म्हणजे आवडरूप. रजो रागात्मक विद्धी तृष्णा संग समुद्भव. कशाने बांधतो तो? तृष्णा असंग यानं म्हणजे बांधतो. म्हणजे रजोगुण कसा बांधतो? रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भवम तन्नी बध्नाती कौन्तेय कर्मसंगेन देहिना. कर्माच्या संगतीनं बांधून टाकतो. आणि सत्वगुण कसा बांधतो? तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामयम सुख संगेन बधनाती ज्ञान संगेन चानग. तर सत्वगुण हा आवड कसा आहे? सत्व तत्र निर्मल आहे, तो आपल्या शरीरामध्ये सगळा प्रकाश पाडतो. तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक म्हणजे प्रकाशक आहे, आपल्या शरीराला प्रकाशित करणार आहे. प्रकाशक मनामय आपण तो पिन सुखाच्या संगतीनं बांधतो. सुख संगेन बांधनाती ज्ञानसंगेन चालत, ज्ञानाच्या अभिमानानं बांधून टाकतो. आणि तमोगुण तर वाईटच आहे. तमसो ज्ञानच विधी मोहनम सरदेहिना प्रमाद आलस्य निद्राभी तन्नी बांधनाती भारत. प्रमाद, आळस आणि निद्रा यानं तो बांधून टाकतो आणि अनेक प्रकारचे आपल्याकडून वाईट कर्म करून घेतो तो तमोगुण. मग हे तीन गुण जे आहेत, ह्या तीन गुण जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये आहे, आपण तीन गुणाच्या जोपर्यंत आहारी गेलेलो आहोत, प्रत्येकजण हा तीन गुणाच्या आहारी गेलेला आहे. रजोगुणाच्या आहारी, तमोगुणाच्या आहारी, सत्वगुणाच्या आहारी. तर ह्या तिन्ही गुणापैकी माणूस कोणताही सापडत नाही. तीन गुणाच्या बाहेरचा माणूस क्वचितच असतो. एखादे संत तुकाराम तीन गुणाच्या बाहेर गेलेले, संत ज्ञानेश्वर तीन गुणाच्या बाहेर गेलेले, येशू ख्रिस्त तीन गुणाच्या बाहेर गेलेले. पण त्या तीन गुणाच्या बाहेर गेलेली माणसं शक्यतोवर आपल्याला आढळत नाही. पण आपण सगळे तीन गुणांना बाधित झालेलो आहोत. म्हणजे सत्वगुणाप्रमाणे काम करतो आपण. सत्वगुण आला तर, रजोगुण आला तर रजोगुणानं काम करतो आपण, आणि तमोगुण आला तर तमोगुणाचे कार्य आपण करत असतो.
तर आणि ह्या तीन गुणानं कर्म करत असतो माणूस. आणि माणूस पुन्हा काय म्हणतो, करता अहमिति मन्यते, मी करता आहे असं म्हणतो. तू करता नाही बाबा, तू सगळे तीन गुणानं तू कर्म करत असतो. आपण समजा एखाद्या गावी कुठं जाऊ लागलो, आपल्याला एखादी 500 रुपयाची नोट दिसली तर आपण ती नोट उचलून घेतो. काय कशामुळं? कारण रजोगुण आहे आपल्यात, तर त्या रजोगुणाचं कार्य वर येत आहे आणि आपण ते तसे तसंच सतोगुणामध्ये होत आहे, तसंच तमोगुणामध्ये होत आहे. आणि मग ह्या तीन गुणानुसार आपण कर्म करत असतो. तरीही आत्मा आहे, आपण म्हणत असतो की मी करता आहे. ज्यावेळेस महाभारताचं युद्ध संपलं आणि युद्ध संपल्यानंतर मग प्रत्येकजण अभिमानात आला. भीम म्हणला मी सगळे जास्त युद्ध तर मीच केलं, सगळ्या लोकांना मीच मारलं. आणि अर्जुन म्हणला अरे मी नसतो तर काय झालं असतं तुमचं, तुम्ही जिंकू शकले नसते. अरे धर्म म्हणला माझ्याच तर धर्मानं सगळं जिंकून दिलंय, माझ्यामुळंच तर सगळे तुम्ही जिंकले गेलात. तर नकुल सहदेव बी म्हणले नाही नाही आम्हीच खरे आहेत, मीच तर शकुनीला मारलं. तर मग असं प्रत्येकजण काय म्हणायला की मी केलं, मी केलं, मी केलं. मग श्रीकृष्ण महाराज काही बोलले नाही. श्रीकृष्ण महाराजांना त्याला बब्रुवानाकडे नेलं. बब्रुवान म्हणजे आजचा खाटू, खाटू खाटू काय म्हणतात त्याला, खाटू, तर तो त्याला वर दिलेला आहे, त्याच्यामुळं तो खाटू झाला आहे. तर तो जो बब्रुवान आहे, बब्रुवान हा अर्जुनाचा मुलगा आहे. तर तो आला होता, ते जो तीन कांडे होते, तीन बाण होते. तर तीन बाणामध्ये तो तीन स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ ह्या तिन्ही बी म्हणजे तिन्ही बी ह्या याला मारून टाकू शकत होता ते तीन बाणानं. मग ह्या अर्जुन एवढ्या युद्धाची काय मोठी गोष्ट आहे, एका एका बाणातच तो सगळं जग खलास करू शकत होता. असा तो खाटू होता, तो हे होता. तर त्याच्याकडे नेलं त्याला श्रीकृष्ण महाराजांना आधीच त्याला त्याचं डोकं दारात मागितलं होतं आणि ते डोकं त्यानं कापून दिलं बी श्रीकृष्ण महाराजांच्या हातावर. आपण त्या श्रीकृष्ण महाराजांना त्यानं विनंती केली की मला युद्ध बघू द्या. आणि मग त्याला त्याची जे डोकं आहे ते एका ठिकाणी ठेवलं होतं त्यानं आणि ते डोकं सगळं युद्ध पाहत होतं. आणि मग हे सगळेजण गेले आणि त्या खाटूला विचारलं की युद्ध कोण केलं बाबा, कोण हे युद्ध कोण जिंकून दिलं? तर तो म्हणला ना पांडवानं जिंकलं, ना कौरवानं जिंकलं, ना भीमानं जिंकलं, नाही कोणीच जिंकलं नाही. तर हे बरं का, तर इथं फक्त मला सुदर्शन चक्र फिरताना दिसत होतं, मला कोणीही दिसत नव्हतं. तर फक्त श्रीकृष्ण महाराजानं हे सगळं युद्ध केलेलं आहे असं त्या खाटू श्याम नावाचा जो होता त्या खाटू श्यामनं सांगितलं. तर मग तेव्हा यायचा अभिमान गेला. नाही तर प्रत्येकाला अभिमान आला होता. तर त्यामुळे श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना प्रकृती क्रियमानानी गुणे कर्मानी सर्वशा अहंकार विमूढात्मा कर्ता अहमिती मन्यते. परंतु कर्म जर व्हायचा असेल एखादं तर त्याला पाच कर्म, पाच गोष्टी पाहिजे बघा. त्याला काय पाहिजे? त्याला करणमच्या पृथग्विधम विविधाचे प्रतिचेष्टा आणि दैवम चैवात्र पंचम. तर पाचवं दैव पाहिजे का, कर्म पाहिजे, कारण पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे, पाच गोष्टी पाहिजेत. तर त्या पाच गोष्टी एखादीची मी सांगा तुम्हाला, तर कोणत्या पाच गोष्टी पाहिजे की ज्या पाच गोष्टीमुळं कर्म घडत असते. आणि त्यातली एक बी गोष्ट न जर अधिष्ठान पाहिजे. अधिष्ठानम तथा करता करणमचे प्रतिविधम विविधाचे प्रचेष्टा दैवम चैवात्र पंचमम. हे का चार पाच कारणं असतात कर्म होण्याला. तर ह्या याच्यातलं एक बी जर कर्म, एक बी अधिष्ठान जर नसन तर कर्म होत नाही. यज्ञ करायचा आहे पण ब्राह्मणच नाही, मग कसा यज्ञ होईल? यज्ञ करायचा आहे पण पैसेच नाही तर कसं होईल? तर त्यामुळं पाच गोष्टी पाहिजेत, पाच अधिष्ठान पाहिजे. अधिष्ठानम तथा करता करणमचे प्रतिविध विद्याचे प्रचेष्टा दैवम चैवात्र पंचम. आणि पाचवं दैव पाहिजे, तरच हे कार्य घडत असतंय. आणि मग हे सगळं घडत असते, सगळं एकत्र आल्यावर कार्य घडतंय. परंतु हा जो अहंकार विमूढात्मा जो जे आत्मा आहे, जीव आहे, तो म्हणतो मी केलं, तू काही केलं नाही बाबा, सगळं ह्या याच्या योगानं प्रकृती यानं झालं, तुझ्या ह्या पाच करणं आले एकत्र म्हणून हे काम झालं, नाही तर झालं नसतं. विविधाची प्रचेष्टा आणि दैवम चैवात्र पंचमम, दैवात बी पाहिजे आपण आपल्या, तर मग ह्या गोष्टी घडत असतात, नाही तर ह्या गोष्टी घडत नाहीत. त्यामुळं माणसांना अहंकारात आलं न पाहिजे आणि त्रिगुणानं कर्म केले न पाहिजे. त्रिगुणाच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्रिगुणाच्या बाहेर जाणारे, त्रिगुणानुसार न वर्तन करणारे क्वचितच लोक आपल्याला सापडतात. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर असे जे होते आणि भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज ते तर परमेश्वर अवतार होते, त्याचा काय विषय नाही. ते तर आजोपी सन्न अव्यात्मा आहेत, आजोपी सन्न व्यात्मा भूताचे ईश्वर आहेत सगळ्या. पण हे जे संत होऊन गेले हे सगळे त्रिगुणाच्या बाहेर होते आणि त्यामुळं त्यांना कोणतं तरी चांगलं फळ झालं. आणि तसं आपल्याला चांगलं फळ प्राप्त करून घ्यायचं असलं तर आपण ह्या त्रिगुणाच्या बाहेर गेलो पाहिजेत आणि आपण आपल्या मनानं म्हणजे आपल्या सत्सग बुद्धीनं कर्म केलं. बुद्धियुक्त जे ते उभे सुकृत दुष्कृते तस्माद् जसो योग कर्म सुकौशल्य. बुद्धीनं कर्म केले पाहिजे आणि बुद्धीनं कर्म करून आपण आपलं भलं करून घेतलं पाहिजे. आपला कर्ता.
मी करता आहे असा अभिमान सोडून आपण वागलं पाहिजे, असं श्रीकृष्ण महाराजाचं गीतेमध्ये मत आहे. मायबाप त्याप्रमाणे वागाल अशी मी अपेक्षा करतो आणि तुमची रजा घेतो. आणि पुन्हा एक विनंती करतो की हा Deval official group आहे, या ग्रुपवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. कारण आपल्याकडं सबस्क्राईब फारच कमी येतं, शेअर केलंच नाही कोणी आणि लाईक बी कोणी करत नाही. मायबाप हे असं एवढं ज्ञान आहे, ह्या ज्ञानाला काय हा व्हिडिओ तयार करायला फार वेळ लागतो, फार मेहनत लागते, पण तरी ह्या मेहनतीचं फळ तुम्ही देत नाहीत तर ती खेदाची गोष्ट आहे. तर मायबाप त्या मेहनतीचं फळ द्या आम्हाला, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि हा प्रपंच इथंच थांबितो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.